पोरीनो, तुम्हाला तुमची जबाबदारी कळाली का? आज एक काम करा, अगोदर घरी जा आणि बापाला अगोदर कडकडून मिठी मारा रे, कडकडून मिठी मारा. आणि बापाला फक्त कडकडून मिठी मारत असताना सांगा, पप्पा, ज्या विश्वासाने तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता ना पप्पा, त्याच विश्वासानं दररोज मी घरी येईन, तुम्ही काळजी करू नका पप्पा. एवढा आधार तुम्ही तुमच्या बापाला द्या. बघा, बाप वाघासारखा छाती काढून फिरेल. पोरीनो, तो आता कुठे तर काम करत असतो, पण सगळं लक्ष मात्र तुमच्यामध्ये असतं. माझी पोरगी कुठे असेल, काय करत असेल, अभ्यास केला असेल का, घरी आली असेल का. जग असं झालेलं आहे, जग आता दूषित झालेलं आहे, जगाच्या नजरा बदललेल्या आहेत. माझी पोरगी सुरक्षित असेल का? ज्या वेळेला तो पळत पळत घरी येतो आणि तुला घरी बघतो, त्यावेळेला तो हाय करतो, माझी लेक आहे. कधी आलीस का तायडे, जेवलीस का ग तायडे, अभ्यास केलास का तायडे, ए जरा तुम्ही खोकला तरी पळत येतो, बाळा आजारी आहेस का, बाळा आजारी आहेस का. तो बाप अगोदर तुम्हाला माझ्या पोरीनो कळू दे, लक्षात घ्या, तो बाप कळू दे, बाप कळू दे. मोबाईल साठी भांडत असता, आईजवळ भांडता, मला जर चांगला मोबाईल नाही घेऊन दिला तर मी अभ्यास करणार नाही, मी कॉलेजला जाणार नाही. आई म्हणते, पोरी अगं खूप कर्ज आहे ग बापाच्या डोक्यावरती, अगं मागच्याच महिन्यामध्ये तुझी फी दिली ग पोरी, नको असं करू. नाही नाही मम्मी, मला मोबाईल पाहिजे, बघ माझ्या मैत्रिणींचा मोबाईल आहे, मला मोबाईल पाहिजे. बाप बाहेरून येतो, जेवायला फक्त बसतो, जेवायला बसतो बाप, एक घास मुखात घालतो न घालतो तोच आई म्हणते, अहो ऐकलत का, पोरगीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे हो, नाहीतर अभ्यास करणार नाही म्हणते. बाप कसा तर तोंडातला घास गिळतो, हातातला घास ताटातच ठेवतो, ताटावरून उठतो, कुठल्या तर मित्राकडे जातो आणि मित्राला म्हणतो, अरे पोरीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे, पुढच्या महिन्यात माझे पैसे येणार आहेत, आल्यानंतर तुझे परत करतो, एक 10,000 उसने देशील का? पोरीनो, तुमच्या हातात जो मोबाईल आहे ना साला, त्या मोबाईलसाठी तुमचा बाप हजार वेळ दुसऱ्या पुढे झुकलेला आहे, लक्षात घ्या. याची जाणीव तुम्हाला असू दे. तुमच्या अंगावरचे कपडे आहेत ना, त्या कपड्यासाठी बापानं रक्त आटवलेलं आहे, लक्षात घ्या.
जन्माला आल्यापासून आतापर्यंत तुला जे घडवलेलं आहे ना बापानं, त्यासाठी तीळ तीळ झिजलेला आहे. तो बाप संघर्ष त्या बापानं केलेला आहे, लक्षात घ्या. तुझ्याकडे कोणी तिरकी नजर केली तर त्याला लढण्यासाठी तुझा बाप नेहमी तयार होता. तो बाप अगोदर आठव पोरी, तो बाप अगोदर आठव, मग बाकीचं सगळं. अरे प्रेम वगैरे हे सगळं पुण्यासारख्या शहरात, मुंबई सारख्या शहरात, सांगली कोल्हापूर सारख्या शहरात जातो त्यावेळेला मी सांगतो, प्रेम करणं चुकीचं नाही, पण योग्य पद्धतीनं प्रेम झालं पाहिजे. प्रेमासाठी ज्या आई बापानं जन्म दिला त्या आई बापालाच टाकून द्यायचं आणि 2 वर्ष ओळख झालेल्या मुलाबरोबर निघून जायचं, हे याला प्रेम म्हणतात का? ज्या आई बापावर तू प्रेम करू शकली नाहीस त्या 2 वर्ष ओळख झालेल्या पोरावर तू काय प्रेम करू शकणार आहेस? लेकिन निघून जाता घरातून, निघून जाता आणि 1-2 महिन्यानं कळतं चुकलं आपलं सगळं गणित चुकलं, जसं समजलं होतं तसं नाही, हा मुलगा तसा नाही. आणि मग 2 महिन्यानंतर हळूच बापाला फोन करता, अनोळखी नंबर वरून फोन येतो, बाप फोन उचलतो, हॅलो म्हणतो आणि इकडून तुम्ही पप्पा म्हणून हंबरडा फोडता. त्यावेळेला बाप तिकडे रडत असतो आणि बाप म्हणतो, पोरी झाली चूक, कुठं आहेस फक्त सांग, तुला घ्यायला मी येतो, तुला घ्यायला मी येतो. एवढी मोठी चूक करून सुद्धा आयुष्यामध्ये एकच व्यक्ती तुमची चूक पोटात घालते, ज्याचं नाव बाप आहे. लक्षात घ्या, ज्याचं नाव बाप आहे त्या बापाला अगोदर जाणा, मग अभ्यास का करायचा हे सांगण्याची गरज नाही. लक्षात घ्या, रात्रंदिवस तुम्ही पेटून उठाल. बापाला कधी बघायचं माहितीये का पोरीनो? पुण्यातल्या पोरी, शिकलेल्या पोरी, शाण्या नाही झाला तुम्ही, शाण्या नाही झाला. कॉलेजच्या नावाखाली कोणाच्या तर गाडीवरती बसून फिरायला जाता, शाण्या नाही झाला. क्लासच्या नावाखाली कुठल्या तर हॉटेलमध्ये जाऊन बसता, शाण्या नाही झाला. अगोदर हे थांबवा, अर्धी ताकद इथं निघून जाते. कशाचं ध्येय तुमच्या डोळ्यासमोर मग? आणि हे सांगण्याचा मला अधिकार आहे, कारण मी तुमचा बाप आहे. जो बाप तुमच्या समोर बोलू शकत नाही ते आज मी तुमच्या समोर बोलतोय. कधी बघायचं बापाला? आता इन्शर्ट करून आता ब्लेझर घालून ज्या वेळेला उभा राहतो तेव्हा बापाला बघायचं नाही, तेव्हा बाप खोटं वागत असतो तुमच्या समोर. बाप हसतो तेव्हा बापाला बघायचं नाही, बाप खोटं वागत असतो. बापाला कधी बघायचं?
रात्रीच्या 1:30-2 वाजता उठायचं. ए पोरानो, बापाच्या खांद्या एवढी तुझी उंची झाली म्हणजे बापा एवढ्या वेदना तू सहन करू शकत नाहीस, लक्षात घे. ए बापाला कधी बघायचं? रात्रीच्या 2 वाजता उठायचं आणि जिथं बाप झोपलाय तिथं जायचं, तिथली लाईट लावायची आणि त्या प्रकाशात बापाला बघायचं. बापाच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेले असते, लक्षात घ्या. पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो साला, त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव बाप आहे साला, त्याचं नाव बाप आहे. हा बाप कळू द्या अगोदर. ज्याला आई कळाला, ज्याला बाप कळाला, ज्याला आयुष्य कळालं, ज्याला शिक्षक कळाला, तो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाला, तो छत्रपती शिवाजी राजा झाला, तो गौतम बुद्ध झाला. तो लक्षात घ्या, खऱ्या अर्थानं माणूस झाला, खऱ्या अर्थानं माणूस झाला. म्हणून मगाशी आल्या आल्या सांगितलं होतं मी तुम्हाला, वीर शिवाजी की गाथा है उसको याद जुबानी थी, बूंदेले हर बोलों के मुंह हमने सुनी कहानी थी, खूब लढी मर्दानी वह तो झाशी वाली राणी थी. आई रडते, आई रडते आणि आई मोकळी होते, आई व्यक्त होते. बापाला रडता येत नाही. लग्नामध्ये तुम्ही आईला, लग्न तुमचं झालं, तुमच्या डोक्यावर अक्षदा पडल्या ना पोरीनो, तर मी तुम्हाला सांगतो आईच्या अगोदर बापाला मिठी मारा जाऊन. कारण का, लग्न मंडपात बाप हसत असतो, आई रडत असते, बाप हसत असतो. कारण बाप आतून म्हणत असतो, मी जर रडलो तर माझी लेक ढासळेल. म्हणून तू लग्न मंडपातून नवऱ्याबरोबर जोपर्यंत जात नाहीस तोपर्यंत बाप हसत असतो. आणि जशी तू निघून जातेस तसा घराकडे जातो, दरवाजा लावतो आणि तुझ्या प्रत्येक वस्तूकडे बघून हंबरडा फोडून साला रडतो. त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव बाप आहे. आज आलो होतो तुम्हाला हसवण्यासाठी, पण नाही, आज तुम्हाला तुमचं आयुष्य मला दाखवून द्यायचं आहे. प्रचंड ताकद आहे तुमच्यामध्ये. तुम्ही आऊ जिजाऊ आहात, तुम्ही सावित्री आई आहे, तुम्ही झाशीची राणी आहे, तुम्ही हिमा दास आहे, तुम्ही कल्पना चावला आहे, तुम्ही सुनीता विल्यम्स आहे, तुम्ही गीता फुगाट आहात आणि तुम्ही बबिता फुगाट आहात. वाघिणीसारखं जगायचं, वाघिणीसारखं, वाघासारखं जगायचं आयुष्यात. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, वर्षाची फी तर भरला असाल, किती फी आहे मला माहिती नाही. एक वेळ या वर्षी नापास झाला तरी चालेल. ए पूर्ण जबाबदारीने हे वाक्य वापरतोय. एक वेळ हे वर्ष नापास झाला तरी चालेल, काही फरक पडणार नाही. बाप म्हणेल पुन्हा फी भरतो माझ्या पोरी, तू लढ, तू शिक. फक्त एकच काम आयुष्यात करायचं, तुमच्यामुळं तुमच्या आई बापाला कधी मान खाली घालायला लागू नये, बास एवढा आयुष्यामध्ये करा. हे पोरीनो, नापास झाला तरी चालेल, बाप म्हणेल पोरगी नापास झालीस काय, अजून एक गुंठा प्लॉट ठेवलेला आहे, विकतो साला तुझ्यासाठी. पण जर तुझ्यामुळे तुझ्या बाला मान खाली घालावी लागली ना, तर वाघासारखा बाप हे बघा पुण्याच्या रस्त्यावरून असा चाललेला असतो. ज्या वेळेस तो तुमच्या सोसायटीमध्ये येतो तेव्हा मान अशी बापाची खाली असते आणि सोसायटीतली लोक बोट दाखवत असतात या बापाकडे, या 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 याच्याच याच्याच पोरगीनं रे असं केलं, याचीच पोरगी निघून गेली रे, याच्याच पोरगीनं हे कृत्य केलं रे. त्यावेळेला वाघासारखा बाप चार पिढ्या जिथं मान वर करून फिरत असतो ना, तिथं मान खाली घालून जात असतो. तुम्हाला वाटतं मेल्यानंतर आई बापाला जाळतात, तुम्हाला वाटतं मेल्यानंतर आई बापाला जाळतात, आई बापाला मेल्यानंतर जाळत नाहीत माझ्या पोरीनो. जर तुमच्यामुळे तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी प्रत्येक क्षणाला रोज घरात बाप मरत असतो, रोज घरात आई मरत असते पोरीनो.